पोलीस स्टेशनमधून सोनं लुटण्याची कित्येक वर्षाची परंपरा आजही सुरू आहे. मित्रांनो, हे ऐकून अवाक झाला असाल ना, पण हे खरं आहे. सांगली जिल्ह्याच्या वाळवा तालुक्यातील कुरळप या गावामध्ये ही प्रथा कित्येक वर्षापासून आजही सुरू आहे. या गावामध्ये विजयादशमी दसऱ्याच्या दिवशी सायंकाळी 4 वाजता गावातील बिरोबा देवाची पालखी हनुमान मंदिरात आणली जाते. येथून एकत्र मिळून या दोन्ही पालख्या वाजत गाजत गावाबाहेर असलेल्या पोलीस स्टेशनमध्ये आणली जाते. पोलीस स्टेशनमध्ये अगोदरच आपट्याच्या पानांचा पेटारा लावून ठेवलेला असतो. यावेळी गावातील लहान थोर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित असतात. पोलीस अधिकाऱ्यांच्या समक्षच गावातील मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आपट्याच्या पानांचे पूजन केले जाते. श्रीफळ वाढवताच जमलेले सर्व ग्रामस्थ, युवक, तरुण मंडळ या ढिगाऱ्यावर तुटून पडतात व सोने म्हणून ही आपटेची पाने लुटून घेऊन जातात. ही लुटलेली आपटेची पाने व डहाळे सोने घ्या, सोन्यासारखे राहा असं म्हणून आदराने एकमेकांना वाटप करतात. कुरळमधील ही परंपरा 70 वर्षापासून आजही गुण्यागोविंदाने सुरू आहे. ही माहिती आवडली असेल तर M24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा. धन्यवाद.